विजय भाऊ कुराडे तसेच गणातील उमेदवार नितीश काकडे हे आज प्रचार दौऱ्यानिमित्त आणि बाजारभेट या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. उमेदवार कसा असावा, उमेदवाराने कसं मार्गदर्शन करावं या संदर्भात त्यांनी की उमरज या ठिकाणी, पिंपळवंडी या ठिकाणी, नंतर आळेफाटातील मुस्लिम वस्तीच्या ठिकाणी आणि आपल्या गावामध्ये की वारकरी संप्रदायाचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला आणि मी निवडणुकीला का उभा आहे या संदर्भात की त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडली. वास्तविक पाहता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ह्या दोन्हीही ज्या काय आहे त्या लोकसेवेसाठी निर्माण केलेल्या पंचायत राज स्तरातील असणाऱ्या त्या बाबी आहेत आणि तिथून आपणाला या ठिकाणी आपल्या लोकांचा या ठिकाणी विकास करायचा असतो. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये की जिल्हा परिषद पुणे यावरती जी काही सत्ता आहे ती सत्ता माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाची किंवा यांची राहिलेली आहे. आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा पवार आहेत. त्यामुळे का आजही निश्चितपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व ग्रामस्थांना की जिल्हा परिषद पुणे इथे येणारी सत्ता ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांची जी महाआघाडी आहे यांची येणार आहे आणि त्यामुळे की आज आपल्या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपल्याला जे उमेदवार द्यायचे ते विजय भाऊ कुराडे दिले पाहिजे. माननीय अतुल शेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे अमोलजी कोल्हे साहेब यांनी आपल्याला दिलेले जे काही हे उमेदवार आहेत ते गणामधील असणारे नितीश भाऊ काकडे आहेत, ते पण पिंपळवंडी ग्रामपंचायत मध्ये या ठिकाणी सदस्य आहेत. त्रिस्तरीय सिस्टीम मधील हा तिसरा स्तर आहे, या तिसऱ्या स्तरावर यांनी चांगल्या प्रकारचं उत्तम काम केलेलं आहे. मी अधिकच या ठिकाणी आता या ठिकाणी बोलू इच्छित नाही, परंतु आमच्या पिंपरी पेंढार गावाच्या वतीने तुमचं या ठिकाणी हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो आणि आमच्या गावातील लोक या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांच्या विचाराला मानणारे आहेत. आजपर्यंत त्यांनी अशा प्रकारचं मतदान केलेलं आहे. त्यामुळे की आमच्या गावाच्या वतीने मी आपणाला या ठिकाणी भरघोस असा या ठिकाणी पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो आणि येत्या पाच तारखेला आमच्या गावातील की घड्याळ या चिन्हावरती मतदान करून आपणा दोन्ही या ठिकाणी गणातील आणि गटातील उमेदवाराला विजयी करतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या नावात जय आहे, त्यामुळे आपला विजय हा निश्चित आहे असं मी या ठिकाणी सांगतो.